मुख्यमंत्री शिंदे आज यवतमाळ वाशिमच्या दौऱ्यावरती आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी म्हणून आज शिंदे सभा घेत आहेत. यावेळी महायुतीमधील नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर आज शिंदेंची सभा होती आहे. यवतमाळ वाशिममध्ये मुख्यमंत्री eknathshinde आज सभा घेत आहेत. शिंदे यवतमाळ वाशिमच्या दौऱ्यावरती आहेत. राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी आता शिंदे मैदानामध्ये उतरलेले आहेत. महायुतीमधील नेते यावेळेला उपस्थित राहणार आहेत. तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिंदेंचा हा तिसरा यवतमाळ वाशिमचा दौरा आहे. शिंदे आज सभा घेत आहेत आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. देव इंगोले आपले प्रतिनिधी सोबत आहेत. देव, मुख्यमंत्री eknathshinde यांची आजची ही सभा होते आहे. मुख्यमंत्री काय बोलणार, अर्थातच याकडे सगळ्यांना लक्ष द्यावं लागणार आहे.
नक्कीच नक्कीच गुरु, मुख्यमंत्री eknathshinde यांची आज ही वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये सभा होणार आहे. सायंकाळी पाच वाजता या सभेसाठी मुख्यमंत्री इथे दाखल होतील आणि त्यानंतर ही सभा होईल. अ, महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेसाठी महायुतीचे नेते उपस्थित राहणार आहेत. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सोबतच, अ, मंत्री, अ, राठोड, अ, जे आहेत, अ, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. संजय राठोड उपस्थित राहणार आहेत आणि इतर सुद्धा महत्त्वाचे नेते इथे उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांनी ही लढाई इथे प्रतिष्ठेची केलेली आहे आणि तब्बल तिसरा हा त्यांचा दौरा आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आता व-, जो प्रचार आहे तो अगदी शिगेला पोहोचलेला आहे आणि इथली जी लढाई आहे ती मुख्यतः शिंदेंची shivsena आणि ठाकरेंची shivsena यांच्यामध्ये ही लढत होत आहे आणि त्याच दरम्यान मुख्यमंत्र्यांनी इथे लक्ष केंद्रित केलेलं आहे. अ, सुरुवातीला खासदार भावना गवळी यांना इथून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांचं तिकीट कापून, अ, खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना इथून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री eknathshindeंसाठी ही लढाई फारच महत्त्वाची झालेली आहे. अ, त्यांनी ही प्रतिष्ठेची लढाई केलेली आहे. आज ते इथे, अ, जे, अ, इथले काही व्यापारी आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत.